जाती धर्माच्या भिंती ओलांडून हिंदू समाज एकसंघ राहावा यासाठी Vishwa Hindu Parishad कोकण प्रांत यांच्या वतीने सामाजिक समरसता यात्रेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी कुर्ल्यातील सर्व जाती धर्माची लोक एकत्र येऊन या यात्रेमध्ये सहभागी झाले होते.
जय श्रीराम. आज Vishwa Hindu Parishad कोकण प्रांतद्वारे आज kurla जिल्ह्यातून सामाजिक समरसता यात्रेचं आयोजन केलेलं आहे. त्या यात्रेला आज सर्वेश्वर प्रखंड सर्वेश्वर मंदिर इथून सर्वेश्वराच्या आशीर्वादाने आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि आज हा उत्साह पाहता, लोकांची गर्दी पाहता आज या यात्रेला प्रचंड गर्दी झालेली आहे. या समरसता यात्रेतून विश्व हिंदू परिषदेची एकच उद्देश आहे की हिंदू धर्मामध्ये कोणताही जातीभेद नाही, इथे सर्व समान आहेत. इथे हिंदू जागृती करण्याचं आमचं कार्य Vishwa Hindu Parishad करत आहे. अशीच आम्ही लोकांना आवाहन करत आहे, ही यात्रा आमच्या kurla जिल्ह्याच्या पवईपर्यंत जाणार आहे, तर त्या यात्रेत सर्वांनी सहभागी व्हावं आणि हिंदू एकतेचं त्यांनी हे प्रमाण द्यावं.
कसा प्रतिसाद मिळतोय कुर्लासारख्या भागामध्ये?
कुर्ल्यामध्ये विविध जातीचे, विविध घटकांचे इथे लोक राहतात. तर आम्ही बरेच दिवस झाले, म्हणजे जवळजवळ आठवडा झाला आम्ही ते प्रयत्न करत आहोत सगळ्यांना एकत्र आणण्याचा, आणि त्याला आज चांगलं यश आलेलं आहे. प्रत्येक घटकातील, प्रत्येक समाजातील, हिंदू धर्मातील सर्वजणांनी इथे हजेरी लावलेली आहे. सर्व जाती धर्माचे लोक, वृद्ध, स्त्री, बालक सगळेच इथे आमच्या यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यामुळे या यात्रेला एक वेगळंच महत्त्व निर्माण झालेलं आहे. हिंदू एकतेचं आम्ही एक प्रमाण दिलेलं आहे kurla kurla जिल्हा यात्रेतून.
याचा उद्देश हाच आहे की आपले जेवढे म्हणजे दलित समाज, परत वाल्मिकी समाज, जे पूर्वी म्हणजे आपल्याला जे डिवाइड केलंय, आपल्याला सगळ्यांच्या मनांमध्ये जे विरोधाभास निर्माण केले, तर त्याचा हाच उद्देश आहे. हे सगळे आपण मिळून, आम्ही सगळे हिंदूच आहे, हे सगळे आपलेच आहे, तर त्यांना आपल्या, आपण त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांना आपल्याकडे म्हणजे आले पाहिजे, त्यांना समजलं पाहिजे की आम्ही पण काय, त्यांना डायव्हर्ट केलं, त्यांचे मनोबल सगळे विपरीत केले आणि त्यांना आज जर आपले हिंदू जे भाई बहीण भाऊच आहेत आणि त्यांना विरोधी लोकांनी ते षडयंत्र केलं तोडायचं, तर ते हे Vishwa Hindu Parishad समरसता यात्रातून त्यांना जोडण्यासाठी त्यांच्या जवळ जातात. त्याचा हाच उद्देश. ते आमचेच आहेत, आमचेच राहणार आहेत, परंतु भटकले, त्यांना भटकवले, म्हणून आम्ही चाललोय त्यांच्याजवळ की तुम्ही आमचेच आहात, आपण सगळे एक आहोत, हिंदू एक आहे आणि सगळे मिळून आपला भारत विश्वगुरुवर न्यायचं.
आज या दिवशी याच दिवशी kurla मध्ये सामाजिक समरसता मंच या माध्यमातून जातीभेद, प्रांतभेद, भाषाभेद या सर्व गोष्टी विसरून हिंदू समाजाने एकत्रित यावं आणि हिंदू समाजाला एक नवीन चाल, नवीन रूप मिळावं, यासाठी ही सामाजिक समरसता यात्रा आपण काढलेली आहे. जेणेकरून आपापले मतभेद मिटवावे, सर्वांनी एकरूप, एक निश्चयाने, एक गोडपणे राहावं, असा उद्देश आहे.
यात्रेचं स्वरूप कसं आहे, कुठून सुरुवात झाली आहे, याचा शेवट कुठे?
यात्रे स्वरूप असं आहे की रामापीर मंदिर परिखाडी इथून सुरू होऊन ते सर्वोच्च मंदिर मार्ग ते साकीनाका चांदिवली हा मार्ग पूर्ण होणार आहे.
यात्रेचा उद्देश असा आहे की ज्या प्रकारे पूर्ण देशभरामध्ये जाती, संप्रदाय, धर्म ह्याच्यामध्ये जे वादविवाद चाललेले आहेत, त्या वादविवाद संपवण्यासाठी विश्व हिंदू परिषदच्या माध्यमातून हे सामाजिक समरसता म्हणून सर्वांना एकच एकच धाग्यामध्ये जोडून आणि राष्ट्रभक्ती निर्माण होण्याचा हे कार्यक्रम देशभरामध्ये चालावं म्हणून देशभरामध्ये Vishwa Hindu Parishad सामाजिक समरसताच्या नावाखाली हे यात्रा काढत आहे.
जहाँ तक मेरी आवाज जा रही है, सबसे प्रार्थना है कि सभी एक बन के रहें और नेक बन के रहें, एक बन के रहें, नेक बन के रहें और आपस में कभी भी बटने का प्रयास मत करें। जाति, पंथ, धर्म, धर्म परंपरा में बटने का प्रयास मत करें। सभी एक बन के रहें, इसी में राष्ट्र का, हिंदुत्व का, हिंदू का कल्याण निश्चित है।
kurla मध्ये कशा प्रकारचे यात्रेला प्रतिसाद पाहायला मिळतोय तुम्हाला?
ध्यान दीजिएगा, उन्नीस सौ सैतालीस से पहले की बात याद कर लीजिएगा, हिंदुओं की क्या दुर्दशा हुई थी।
सर्व जातीचे, सर्व संप्रदायाचे लोक आपल्या समरसताच्या रॅलीमध्ये आपल्याला दिसत आहेत आणि भरभरून प्रतिसाद भेटतोय.
इसीलिए अगर आप लोग कटोगे तो अवश्य कटोगे, इसमें संशय की कोई बात नहीं है।
सर्वीकडे सर्व मंडळाच्या बाहेर, सर्व मंद जैन समाज जैन मंदिराच्या बाहेर, बौद्ध समाजाच्या बाहेर, मंदिराच्या बाहेर आपले स्वागत होत आहे.
जात पात की परंपरा मिटाकर एक बन के रहिए, किसी छोटे बड़े का भेद मत कीजिए।
मोठ्या प्रमाणामध्ये लोक जोडत आहेत, महिलाही जोडत आहेत.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.